मी शंभूला अकॅडमीला सोडायला गेलेलो, अकॅडमीला सोडून आलो आणि हिला सांगितलं होतं आवरून बस. ही ही हीच ती पोरगी. हिला सांगितलं होतं आवरून बस, आपल्याला तिकडं बांधकामावर जायचं आहे.
मला कंटाळा आलाय आता आवरून माझा.
काय कंटाळा आलाय? आवर.
काहीतरी काम करतेय मी मोबाईल मध्ये.
काय काम करते तू? हे असलं काम, मोबाईलचं काम. मोबाईलमध्ये आजपासून म्हणजे कधीपासून काम निघालं तुझं?
पहिल्यापासूनच बघा, सत्य आहे, सत्य आहे.
अरे पण मेसेज आलाय तो, ह्याच्यात काय काम आहे तुझं?
हा.
चल ना जाऊ.
कशाला आता काय राहिले बांधकामापाशी यार, कंटाळा आलाय मला.
हे पॅन्ट अर्धी फाटली का खाली तुझी?
नाही हो, ती शॉर्ट आहे थोडीशी, वर नाही ती जाती वरती ग बसा.
मग वर घेतली का? शंभूची घातली का?
हो, शंभूची घातली. अवतार कसं झालाय माझा, तर अवतार खराब आहे, परत आवरा आणि का मग काय बघा किती अवतार <laughs>
बरं आवर ना, चल ना जाऊ. आता तू ते केसांचे बी नाटकं करत बसणार का? झालं मग तू एक दीड तास काही येत नाही. तुझ्या केसांनाच किती वेळ लागतो त्या?
तेवढं आहे, म्हणून तर मी दोन दोन दिवस विंचरत नाही. आज चक्क ब्लॉग स्टार्ट करायचं कसं काय आपल्या डोक्यात आलं साहेब?
अरे काय वो हमरो मर्जी भुर्जी.
चक्क स्वतःहून मी न म्हणता कसं काय आज ब्लॉग स्टार्ट झालाय मलाच नाही कळत.
हम्म. चल चल आवर उठ.
जायचंच होय का?
हा जायचं चल.
आज आहेत का कामगार आहेत का तिकडे?
हो आहेत आहेत, चल जाऊयात.
काय राव,
झालं, कुठं निघायचं म्हणलं जायचं म्हणलं की लगेच गेले आरशासमोर. हे गरजेचंच आहे का?
काय आरशा समोर? अहो केस तर विंचरलेच नाही मी शेवट, असेच सांगतेय, विंचरतच नाही.
अरे विंचरू पण नको राव, चल तू पटकन
कारण मला केस विंचरायचं म्हटलं तुम्हाला माहिती आहे ना किती सारा टाइम लागतो, एवढे मोठे केस
आवर पटकन चल. आता काय आता र आता हे यार सारखंच काय लावत असते रे
लावायला लागतं, गरजेचं आहे ते आपल्यासाठी.
का? आता काय विषय लावायचा?
जोवर मी आहे तोपर्यंत मी ह्या गोष्टी फॉलो करणार आहे.
अरे पण आता हे लावायचा काय विषय?
अहो प्रोडक्ट आहे ते स्कि क्युअर स्किनचं, स्किनसाठी लावायला लागतं. आता तिकडे बांधकामावरती जाणार, तिकडे किती धूळ असणार, डस्ट असणार, घरातनं बाहेर गेलं की धुळीचा संबंध येतो.
अवघड आहे तुझं.
सो हे लावल्याशिवाय मी कधी बाहेर पडते का? तुम्हाला माहिती आहे, एक माझं डेली रुटीन लाईफचा हे झालंय, भाग झालाय असं म्हणू शकतो आपण.
हा एकटीच लावून मी धुळीत फिरतो त्याचा काय?
मग तुम्ही पण चालू करा लावायला, एवढं काय.
याला माझी काय काळजीच नाही माझी, धुळीत फिरतो त्याची.
घ्यायचंय का तुम्हाला पण किट?
हा कसं?
खरंच घेऊ शकता सिरियसली, कारण तसंही तुम्ही पण गाडीवरती धुळीत वगैरे फिरता, सो तुम्हाला पण गरज आहे ह्या सगळ्या गोष्टींची.
हम्म.
कारण आता हे तर किट तुम्ही नाही यूज करू शकत because हे माझ्या स्किनसाठी बनलेलं आहे, पण तुम्ही पण घेऊ शकता.
आणि मी कुठनं घेणार हे आता?
माहित नाही का तुम्हाला हे कुठनं घ्यायचं असतं?
अरे मी नाही होत, तुझं तू घेतलेलं आहे ना ते, मला थोडी माहिती आहे.
अरे देवा, अहो आपल्या अँड्रॉ आपल्या आयफोन मधून आहे ना क्युअर स्किनचा ॲप प्ले स्टोअर मध्ये जाऊन क्युअर स्किनचा ॲप आहे, ह्यांचं ॲप डाउनलोड करायचा.
हम्म.
डाउनलोड केलं की तिथं मोबाईल नंबर टाकून रजिस्ट्रेशन करायचा.
तिकडे तुम्हाला आहे ना टाईप येतात स्किनचं किंवा हेअरचं, कशाचा प्रॉब्लेम येते. मला स्किनचा प्रॉब्लेम होता म्हणून मी स्किनचं किट घेतलं. तर त्याच्यानंतर ते आपल्याला क्वेश्चन्स आन्सर विचारतात की आपलं बाहेरचं धुळीचं प्रमाण किती आहे, परत आपण काही मेडिसिन्स घेतो, असं सगळं one by one question answer दिल्याचे क्वेश्चनचे आन्सर दिल्याच्या नंतर फायनली आपले फेसचे दोन फोटो क्लिक करायचे असतात, साईड फोटो, फ्रंट फोटो. आणि फोटो क्लिक केल्याच्या नंतर ते आपल्या फेसला अनालिसिस करतं. तुमच्या फेससाठी जे तुम्हाला प्रोडक्ट गरजेचं आहे ना तेच तुम्हाला सजेस्ट होणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना हे फ्री आणि फास्ट डिलिव्हरी आहे, म्हणजे याचा डिलिव्हरीसाठी पण कुठले चार्जेस नाही पे करावं लागत. आणि जर तुम्ही माझा coupon code Ashwini one hundred use केला तर तुम्हाला खूप सारं मिळणार आहे स्पेशल असं डिस्काउंट.
मला मला पण भेटणार का?
तुम्हालाच की म्हणते मी, हे सगळं तुम्हालाच तर सांगते.
हम्म.
सो तुम्ही पण आता तुमच्या स्किनसाठी ऑर्डर करा, आपण दोघं पण यूज करू शकतो, आहे की नाही.
हम्म.
आणि ह्यांचं मंथली फॉलोअप सेशन असतं, डॉक्टरांचं कन्सल्टेशन होतं, हे किती क्वांटिटीमध्ये कधी कधी यूज करायचं हे सगळं आपल्या ॲपमध्येच बघायला भेटतं, त्यासाठी कुठेही जायची गरज नाहीये. आणि ऍक्च्युली असं नाहीये की हे फक्त आपणच यूज करायचं, हल्ली ह्याची प्रत्येकाला गरज आहे. म्हणजे जे बाहेर जातात त्यांच्यासाठी, जे घरात असतात त्यांना पण खूप सारं टेन्शन असतं, डिप्रेशन असतं, त्याच्यामुळे पण स्किनवरती त्याचे इफेक्ट पडतात, बॅड इफेक्ट पडतात. सो स्किन केअर करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. सो गाईज, तुम्हाला पण जर हे प्रोडक्ट घ्यायचं असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, कमेंटमध्ये लिंक आहे. सो जावा तुम्ही पण बाय करा आणि माझा coupon code Ashwini one hundred use करायला अजिबात विसरू नका. Thank you.
चल पटकन.
चला चला,
तुझ्यासाठी स्पेशल बनवलेली रूम बघते का? हिच्यासाठी ही स्पेशल रूम आहे इथं.
हा आमची स्पेशल रूम आतमध्ये येऊन दाखवा ना.
अरे पडेल काहीतरी डोक्यात, काम चालू आहे वर उतर.
नाही काहीच नाही, ओपन आहे, येऊन बघा.
हा अरे येऊन बघा, काय येऊन बघा.
काय येतं इथं, कुणाचं काम चाललंय काय?
हा पण ते काय, अरे खरंच नाही, कोणीच नाही. अरे ते काय पडले तिथं कस?
ते काहीतरी टाकले त्यांनी कापड.
हां
ते ही छोटीशी रूम डॉगी बिगी झोपण्यासाठी इथे जागा केली.
डॉगी बिगी नाही तुझ्यासाठी इथे.
आयुष्यभर डायरेक्ट माझ्यासाठी होय.
हां तो इथं झोपायचं आणि इकडे टॉयलेट तुझ्यासाठीच. <laughs> किती किती अजून काम बाकी आहे बघ इकडं.
हा ना, अजून पसारा आहे.
इथल्या वर्षा राहिलं,
कधी होतंय असं झालंय, असं वाटतंय आत्ता होईल आत्ता होईल, अजून महिन्याने होईल. हे पण वर्ष झालं चालू आहे, पण अजून काय होईना.
वर्ष होऊन गेलं काम चालू आहे. हम्म अजून इकडं जिन्याचं राहिलेलं आहे.
अजून जिन्याचं राहिलंय, जिन्याचे टप्पे राहिले.
हा तर आपल्याला काय करायचं होतं, हा आता हे सजेशन घेऊ आपण कमेंटमध्ये. आम्हाला शिवाजी महाराज बसवायचेत, तर त्यासाठी आम्ही इथं ही जागा सोडलेली, इथं शिवाजी महाराज बसवायचे का? आम्हाला बसवायचे होते ॲक्च्युली इथं, पण इथं खटके आलेले आहेत, इकडं चान्स नाही कुठं, इथं पण चान्स नाही, लाईटीचं सगळं कनेक्शन येते येते.
हा, ह्या भिंतीला पण चान्स नाहीये. आणि इथं बसवले असते म्हणजे दाराच्या शेजारी छान दिसलं असतं. तर इथं बेल आली, बेलचं पण जाऊ दे, बेलचा पण विषय नाही, पण इथं आली ही खटकी, म्हणजे एवढी फ्रेम बसली असती पण ह्या खटकीमुळे नाही होते.
हम्म हम्म
सो आता आम्ही जागा सोडली ह्याच भिंतीला महाराजांना बसवायला.
हम्म हम्म
तर ते कसं वाटेल म्हणजे आले आले समोर दरवाजाच्या समोर छान दिसलं असतं, पण तेवढा चान्स नाहीये. आणि एवढी छोटे महाराज बसवायची इच्छा नाहीये, महाराज मोठे हवेत, छान मोठे, भर काय भर भक भर भरगच.
मोठे हम्म हम्म भरगच्च.
हा चला, लय आवाज येतो त्यांचा कटिंगचा.
हम्म
ऍक्च्युली इथं काम चालू आहे.
गेल्यावर बोलू का मी
आवाज येतो नाही, वर गेल्यावर वर सर वर.
वरती?
हा, वरनं व्ह्यू कसा दाखवतो तुला.
चलो.
वर आल्यावर कसं शांतता वाटते बघ बरं.
हम्म,
हा,
भारी शांतता वाटते ना.
शांतता आणि इकडचा व्ह्यू असा मस्त असा व्ह्यू.
खतरनाक व्ह्यू इथला लय खतरनाक आहे. तो किती दिवस मेंटेन राहणार आहे हा व्ह्यू माहित नाही, पण थोडा दिवस.
कसला नाक आहे, कसलं नाक आहे?
हा खतरनाक,
आणि हे तुझं आहे ते
ते तुम्हालाच माहिती कसलं आहे.
नकट थिएटर नाट नाक.
हम्म. तर ऍक्च्युली ब्लॉग मला इथला म्हणजे बांधकामाची इथला डिटेल्स मध्ये ब्लॉग काढायचा होता, होम टूर थोडक्यात.
ते ते लय आवाज आणि हे तिथं.
पण लय आवाज आहे सध्या, अजून काम चालू आहे ना, कटिंग वगैरे चालू आहे फरशांचं, लय आवाज आहे. म्हणजे मी काय बोलत होते ते माझं मलाच कळत नव्हतं, इतका आवाज येतोय. तर त्या आवाजात ब्लॉग काढणं तर छानच नाही. संडेला कामगारांना सुट्टी आहे ना, सो आपण संडेला येऊया तिथं ब्लॉग काढायला.
हां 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 हां
म्हणजे कसं आपल्याला सगळं फिरून पण दाखवता येईल, त्यांना पण डिस्टर्ब नाही होणार, शिवाय हा आवाज पण काही येणार नाही कटिंगचा.
हां हम्म
संडेला म्हणजे थोडक्यात तुम्हाला मंडेला बघायला भेटेल इथला ब्लॉग. आम्ही संडेला शूट करतो.
हम्म. काढून टाकू.
आणि शंभुडी गेला आता अकॅडमीला, हे सोडून आलेत. कधी किती वाजले बघा, नाही तर गेल्यासारखं होईल.
नाही नाही, अजून वेळ आहे, इथं उजेड आहे तोपर्यंत असतंच त्याचं.
हा ऍक्च्युअली लास्ट टाइम असं झालं, मी इथं आले रील्स वगैरे काढायला आणि रील्स काढायच्या नादात त्याचा अकॅडमीचा टाइम होऊन गेला आणि मग आमच्या लक्षात आलं अरे शंभू तिथंच आहे म्हणून.
अंधार पडलेला असतो बरं. हम्म, विसरून गेली रीलच्या नादात ही त्याला.
असं. हम्म, मी विसरले तरी तुम्ही कसं काय विसरला?
स्वतःच्या स्वतःच्या सख्या पोराला असं कोण विसरतं का?
हो सख्या.
सख्या, हा असं सख्या पोराला नसतं करायचं असं.
हो गं, त्यांना गैरसमज होईल, सक्कच पोरग आहे मला एकच.
<laughs> गैरसमज काय, एकच पोरग आहे की.
<laughs> तेच ना, सक्क हे बोलताय तुम्ही. ते बाबा काय कसे थांबलेत?
हा, पाठीमागं सर हुडी बिडी मारायची नाही ना तू? ना खाली उतरते खाली, इथनं उडी मारते का?
काय होईल इथनं मी उडी मारली तर?
काय व्हायचंय तेव्हा, खाली खड्डा पडेल, ती फरशी फुटल, खालचं काय असेल ते.
हातपाय मोडताना ते गेलं कुठं?
ते जाऊ दे, त्याचं नाही काय एवढं महत्वाचं आहे का ते तेव्हा? ते रोड खराब होईल त्याचं काय इथलं.
हातपाय नाही नाही राहिलं तरी चालतं है ना, हातपाय नाही राहिले तरी चालतात तसं पण नीटनेटके.
हा, हातपाय काय महत्वाचं आहे तेव्हा एवढं?
तसं पण आपल्याला तोंड फक्त चांगलं राहिलं बास झालं.
हा, नाही नाही, तुझं तोंड बंद झालं पाहिजे.
हो.
हातपायच नको काय, तोंड बंद झालं पाहिजे तुझं.
हे काय विषय, किती मोठं राहिलंय?
हे वय, हे इथं आपण हे जे लाडू बनवायचे
आणि हे कशासाठी केलाय हो कट्टा हा?
पाण्याची टाकी ठेवण्यासाठी.
अच्छा टाकी ठेवायला आहे, मला वाटलं कपडे धुवायला.
नाही नाही, झोपायला केलाय तो, बेड केलाय झोपायला.
छान वाटतंय तो छोटूसा, म्हणजे तिथं टाकी येणार का?
पाण्याच्या दोन टाक्या तिथे एक एक हजार लिटरच्या.
दोन टाके बसणार तिथं?
हा, हजार हजार लिटरच्या.
किती एक एक हजारच्या का?
हे मला पण नाही माहित, मी गोळी मारली अशीच.
पण मला असं वाटलेलं टाकी एक ह्या कडेला येणार, एक त्या कडेला येणार.
काय माहित नाही मला पण, असू शकतं तसं.
छान झालंय. त्यासाठी मला इथं आणून बसवलंय का? काय वाटतं का जीवाला?
नाही वाटत.
नेहमीप्रमाणे आत्ता पण लगेच मित्रांसोबत कल्टी मारायचा कार्यक्रम चालू आहे. मला घराची चावी काढून देतात, तुझी तुझा चालत. मग चांगली मी आपली घरात निवांत बसलेले तर कशाला मला इथं घेऊन यायची गरज होती का?
अरे नाही का नाही, कशी काय एन्जॉय कर, एन्जॉय लाईफ, एन्जॉय कर लाईफ.
हा माणूस लाईफ एन्जॉय कर. चालले लगेच.
चल चल खाली.
सगळ्यात महत्वाचं बघितलं ना कोण आहे, आणि मला मग कशाला मला इथं आणून बसवलंय?
माझी मर्जी, चल.
बसू द्या की मग आता तुम्हाला जायचं तर जावा, मी बसते इथं.
अरे फटके देईन, चल.
जावा.
आम्ही जाणतो खाली, मी तुला खाली सोडतो नाहीत ना जिन्यात ना.
नको, मला येतं जिना चाळ उतरायला.
मग जाऊ दे, मग मी जातो.
जावा, बसते मी इथं निवांत जरा हवेशीर.
बाय बाय.
हम्म, लवकर या, टाइमपास नका करू.
हा नाही.
नो टाइमपास, कमिंग कमिंग लवकर. हा मारा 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 तेवढं. आउच, काय माणूस आहे, लागलं असतं की. मी आपली गपगुण आणि इथं वरती टेरेसला येऊन बसलेले.
खाली नाही ना फोन.
म्हणलं आता निवांत रिलॅक्समध्ये असं छान मस्त तिकडं सनसेट होतोय आणि छान ओपनमध्ये कोणाचं काही इकडे डिस्टर्ब नाही, काही नाही, रिकामा टेरेस आहे.
काय रे तुझं फ्लॅट आहे की
हे चाललेत तर म्हटलं तुमचं तुम्ही जावा, माझं मी जाते नंतर घरी.
फ्री आहे फ्री.
तर अजिबात नाही, तू चल पहिलं, तू घरी जा मग मी जातो, असं लावलं आहे का ना. आता काय अडले काय माहिती माझ्या सांगतात चल चल लावलं नुसतं. कधीच्या काळात बसलेला माणूस निवांत तर देखवतच नाही माणसाला का. हं. बाळ क्रिकेट खेळून अगो बाई बाई काय हा आल्या आल्या काय असतं
काय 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 थांब, आल्या आल्या काय.
भूक लाग
क्रिकेटवरून आलं की पहिलं आम्हाला भूक लागलेली असते, ते ठरलेल्या गोष्टी आहेत, हाय की नाही. काय खाणार सांग? चपाती भाजी?
हम्म, गवार.
अरे काय नुसती गवार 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 गवार. हे पोरगं एकतर भेंडी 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 असतं, आता भेंडी संपला तर गवार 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 असतं, हाय की नाही.
तसलं नाही शांत
हम्म, कोबीच्या वड्या बनवू? कोबीची वडी खाणार?
म्हणजे
कोबीची वडी मम्मा ट्राय करणार आहे काहीतरी न्यू. खाणार?
पनीर.
पनीर सारखं सारखं काय रे, पनीर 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 पनीर.
अय सारखं गोडा खाल्ले, एकदा खाल्ले की.
टी एफ सीला गेल्यावर खातोस की सारखं? तिकडे असतंच की पनीर विनीर सारखं.
कधी खाल्लं? एकदा खाल्लं, एकदा.
आजपर्यंत?
हा.
हो गो भाई, हो खरा वाला.
हा खरं.
चल कपडे चेंज कर पहिला, कपडे चेंज कर, नाही तर सगळे म्हणतील की अरे काय अकॅडमीच्याच कपड्यांवरती बसला एक पोरगा. होमवर्क काय दिला बाबा आज?
हे बघ वन.
असं काय वन, असं कधी वन असतो का?
असं वन आहे.
अच्छा तसा का, बरं ठीक आहे चालतंय. चल आवर, कपडे चेंज कर. चेक चेक करू नको, सटकवीन. <laughs> आणि इकडे झालं मोबाईलमध्ये बिझी.
हम्म.
आणि बघा मी इकडे बेडरूममध्ये मशीन शिफ्ट केली कपडे शिवायची, because हॉलमध्ये खूप सारा पसारा दिसत होता म्हणून इकडे शिफ्ट केली. छान वाटते ना बाबू ते?
अच्छा लग रहा है.
अच्छा लग रहा है. <laughs> ठीक आहे.
Good morning.
Good morning. तर बघा शंभूराजांची आंघोळ पण झाली, आता शंभू रेडी झालाय स्कूलला जायला, है ना. आणि आजकाल शंभू स्वतः स्वतः पटपट पटपट रेडी होतो, कपडे घालायला हेल्प करतो, नाहीतर आधी मम्माला सगळं करायला लागायचं, होय की नाही. चला तर आले बघा शंभूला स्कूलला सोडून आले. ॲक्च्युली टिफिनची खूप मज्जा आली, म्हणजे त्याला दोन टिफिन द्यावे लागतात. तर मी ब्रेकफास्टसाठी मॅगी बनवली आणि लाँग ब्रेकसाठी पालकचा पराठा बनवत होते. पण तो उठला, मॅगी झालेली माझी तोपर्यंत उठला, मी पीठ मळताना दिसले ना, तर पहिलं त्याची घाई, तू काय करतेस आज तर फ्रायडे आहे, मला टकशॉपला खायचं आहे. म्हणजे फ्रायडेला असं असतं की त्यांना जंक फूड अलाउड आहे आणि जंक फूड म्हणजे पिझ्झा बर्गर एवढं सकाळचं तर पॉसिबलच नाही आहे. सो म्हणजे सगळीच मुलं फ्रायडेला टकशॉपमध्ये टकशॉप म्हणजे आता तुम्हाला सांगते की त्याचं कार्ड जे I D card आहे त्याच्यावरती रिचार्ज करते मी आणि तो कॅन्टीनमध्ये जाऊन ते कार्ड स्वाईप करून त्याच्यावरती काही पण जे त्याला हवं असेल ते खातो, म्हणजे बर्गर, पिझ्झा. म्हणजे त्यांच्या स्कूलमध्ये ते एक अलाउड केलं की फ्रायडेला जंक फूड खायचं पोरांनी आठवड्यातून एकदाच फक्त. मग मॅगी एक असते आमची फिक्स जंक फूडमध्ये, पण माझ्या लक्षात नव्हतं की आज फ्रायडे म्हणून. पण त्यांनी सकाळी उठल्या उठल्या वळलं नाही बाबा, मग पीठ मळलेलं तसंच ठेवलं आणि मग त्याला फक्त मॅगीच करून दिली. म्हटलं खाऊ दे तिकडं, कारण आठवड्यातून एक दिवस असतो. आणि जर सगळे पोरांनी ते खायला गेले टक शॉपमध्ये आणि हा बिचारा आपला टिफिन खात बसला तर ते त्याला नाही छान वाटणार. आणि विषय असा झाला की मला अचानक आठवलं की कालचा ब्लॉग मी एंडच करायचा राहिला, एंडच नव्हतं झाला ब्लॉग, म्हणून मग मी आत्ता परत सकाळी स्टार्ट केलं शंभूपासून. शंभूचे पप्पा गेलेत नेहमीप्रमाणे क्रिकेट खेळायला आणि माझं चालू झालं नेहमीप्रमाणे गरम गरम पाणी, गरम म्हणजे खूप गरम नाही, कोमट पाणी प्यायचा कार्यक्रम चालू आहे. कोमट पाणी ह्याच्यासाठी सकाळ सकाळ प्यायचं की पोट व्यवस्थित साफ होतं आणि फर्स्ट मील जी असते, आपण जे पहिलं काहीतरी पितो तर ते पाणीच असावं, पहिलं खाणं किंवा पिणं ते पाणीच असावं फक्त आणि त्यातल्या त्यात कोमट पाणी असावं, ते अजून चांगलं. सो आता आता हे पाणी पिते आणि त्याच्यानंतर मला काही रील्स, ब्लॉग बिग एडिटिंगला बसायचं आहे. एडिटिंग करून होईपर्यंत तोपर्यंत आहो येत आहेतच घरी क्रिकेट खेळून, त्याच्यानंतर जायचं जिमला. <laughs> सो चला. तर बघा जवळपास आता वाजले दहा आणि अजून मी बेडवरतीच आहे, एडिटिंगच चाललेलं माझं, रील्स विल्स अपलोड केला. सो आता आहो येतीलच घरी क्रिकेट खेळून आणि आम्ही जाणार आहोत जिमला. सो आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Tata, bye bye.